पिंपरी चिंचवडच्या चऱ्होलीमध्ये गॅस वाहतूक करणाऱ्या टँकरमधून गॅस गळती झाल्याची घटना समोर आली आहे. या टँकरमधून मोठ्या प्रमाणात गॅस गळती होत असल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. अग्निशमन दलाला माहिती देऊनही अग्निशमन दल अर्धा पाऊण तास उशिरा पोहोचल्यामुळे नागरिकांची नाराजी समोर येत होती. अर्धा पाऊण तास झाल्यानंतर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचल्यानंतर काही वेळातच गॅस गळती रोखण्यात अग्निशमन कर्मचाऱ्यांना यश आले.